भंडारा-गोंदिया जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोहफुलांचे उत्पादन. मोहफुल संकलनातून ग्रामस्थांना मिळतोय हंगामी रोजगार. मोहफुलापासून विविध पदार्थ तयार केले जातात. या मोहफुलांमुळे गावकऱ्यांना बेरोजगारीच्या काळात रोजगार मिळतो. औषधांच्या निर्मितीतही मोहफुलांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. उन्हाळ्यात शेतमजुरांना रोजगार नसतो, अशात मोहफुले संकलनातून त्यांना रोजगार मिळतो. भंडारा-गोंदिया जिल्ह्यात मोहफुलाला रानमेवा म्हणतात, तर विदर्भातील लोकांसाठी ते कल्पवृक्षापेक्षा कमी नाही. या दिवसात वनांचलाच्या गावांमध्ये पिवळे सोने नावाची मोहाची फुले पडू लागली आहेत. ती फुले गोळा करण्यासाठी ग्रामस्थ सकाळपासूनच शेतात व जंगलात जात आहेत. मोहफुलांचा मादक सुगंध जंगलात सर्वत्र पसरत आहे, त्यामुळे ये जा करणारे आकर्षित होत आहेत. दरवर्षी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोहफुलांचे उत्पादन होत असून त्यांचे संकलन गावकरी करतात.
आम्ही पाच वाजतापासून येतो ना नऊ वाजतापासून जातो घरी.
किती मोहा वेचता आपण?
आम्ही दहा एक पंधरा वाजता एकच बरी. तर उत्पन्न माहीत नाही आता होवायला एक दोन महिने लागते. आम्ही दररोज सकाळी पाच वाजता मोहा वेचायला जंगलात येतो आणि नऊ वाजता परत घरी जातो. आम्हाला दोन महिना रोजगार भेटतो. या रोजगारामुळे आमचा परिवार चालतो. दरवर्षी मोहाचे सीझन येते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.